आज पनवेल येथे आरपीआयच्या 68व्या वर्धापन दिनच्या तयारीसाठी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवर डावीकडून प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुमित मोरे, मुंबईचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ कासारे, रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, प्रांत अध्यक्ष प्रकाश मोरे आणि पक्षप्रवक्ता रायगड जिल्हा तथा कार्याध्यक्ष पनवेल महानगरपालिका क्षेत्र प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड हे उपस्थित होते. ही बैठक पनवेल महानगरपालिका क्षेत्र जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे व पनवेल तालुका अध्यक्ष विजय पवार यांनी आयोजित केली होती. या बैठकीला पनवेल शहर अध्यक्ष निलेश सोनवणे, कळंबोली शहर अध्यक्ष मोहन बलखंडे, कामोठे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश धिवार, खारघर शहर अध्यक्ष घाट विसावे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ अभ्यासक व कार्यकर्ते अमोल इंगोले यांची आरपीआयच्या रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली.
आज या सगळ्या कार्याचा आढावा घेऊन आदरणीय आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी जिल्हाध्यक्षांना सूचना केली होती की माझी जिल्ह्यावर निवड करण्यात यावी आणि माझ्या कार्याचा आढावा घेऊन आज मुंबई प्रदेश अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सिद्धार्थदादा कासारे तसेच कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाशजी मोरे आणि रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये मला जिल्ह्याचं कार्याध्यक्ष हे पद देण्यात आलं. मी खरंच मनापासून त्यांचा आभारी आहे आणि आतापर्यंत ज्या प्रकारे मी पक्षामध्ये कार्य करत आलेलो आहे, ज्या अनेक आंदोलनं असतील, मोर्चे असतील, ज्या काही सर्वसामान्यांच्या प्रश्नावर वाचा फोडण्याचं काम आहे ते मी यापुढे देखील सातत्याने करत राहील.
आपल्यासोबत आहेत पनवेल शहर अध्यक्ष निलेश सोनवणे साहेब. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की आज झालेल्या जिल्हास्तरीय मीटिंगमध्ये काय ठरलं आणि त्यांची भावना काय, त्यांची प्रतिक्रिया काय.
जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली 68वा पक्षाचा वर्धापन दिन महाड या क्रांतीभूमीत होत आहे. त्या अनुषंगाने आज पनवेल येथे पनवेल तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि पनवेल शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बैठक आयोजित केली होती. या बैठकीत आज अमोलभाई इंगोले यांची रायगड जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे.
अमोलभाई इंगोले हे रिपब्लिकन चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष काम करत आहेत. जिल्हा पदापासून ते तालुका पदापासून ते एक ग्रामीण भागापर्यंत त्यांचं काम आम्ही पाहिलेलं आहे. एक पक्षाचा निडर कार्यकर्ता, बेस्ट असलेला कार्यकर्ता, अतिशय तळागाळात काम केलेला कार्यकर्ता म्हणून त्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे. एक उत्कृष्ट वक्तृत्व, प्रत्येक विषयाची जाण असलेलं, रिपब्लिकन चळवळीतली अधिकाधिक माहिती असलेलं एक अभ्यासू नेतृत्व असं हे अमोलजी इंगोले आहेत. गेले काही वर्ष त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त ते थोडे चळवळीपासून, पक्षाच्या कामकाजापासून थोडे अलिप्त होते. मात्र शेवटी कार्यकर्ता हाडाचा असला का त्याला ते राहवत नाही आणि ते त्याच्यामधला जो कार्यकर्ता असतो ती चळवळ सातत्याने त्याच्या अंगात पेटलेली असते. त्यामुळे ते परत एकदा नव्याने सक्रिय झालेले आहेत. मी माझ्या पनवेल शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कार्याध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल अमोलजी इंगोले यांचे स्वागत करतो आणि ते पक्षाची धुरा आणि त्यांना जी जबाबदारी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी दिलेली आहे, आमचे कोकण प्रांत अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी मोरे, आमचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड आणि आमचे सहकारी मित्र प्रभाकरजी कांबळे जिल्हाध्यक्ष, आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्र आमचे कार्याध्यक्ष तथा रायगड जिल्हा प्रवक्ता मोहनजी गायकवाड यांच्या सोबत ते नक्कीच चांगलं काम करून या जिल्ह्यामध्ये एक वेगळा आदर्श आणि चळवळ घडवून आणतील याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हा पक्ष प्रवक्ता प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड सर. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. पनवेल शहरात झालेल्या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये आज अमोलभाई इंगोले यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच येणाऱ्या 3 ऑक्टोबरला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन साजरा होत आहे महाड क्रांतीभूमी येथे. तर काय सांगाल? आपल्यासोबत आहेत RPIचे पक्षप्रवक्ता प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड सर, त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकत आहोत. सर, काय सांगाल?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज पनवेल शहरामध्ये विशेषतः खांदा कॉलनीमध्ये एक जिल्हास्तरीय अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीला प्रांताध्यक्ष प्रकाश मोरे साहेब, मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भाई कासारे जे आमच्या रायगडचे निरीक्षक पण आहेत, त्यानंतर जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे प्रभाकरजी कांबळे साहेब, पनवेल तालुका अध्यक्ष विजयजी पवार असे अनेक मान्यवर आणि पनवेल शहर अध्यक्ष निलेश सोनवणे जे आमचे पत्रकार पण आहेत किंवा संपादक, साप्ताहिकाचे संपादक आहेत, तर असे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जिल्ह्याची चांगली एक बैठक या ठिकाणी संपन्न झाली. हजारोंच्या संख्येने लोक महाड या ठिकाणी 3 ऑक्टोबरला पोहोचणार आहेत. त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या दिशा आणि निर्देश या बैठकीमध्ये चांगल्या त्या ठिकाणी देण्यात आलेल्या अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. या बैठकीचं महत्त्वाचं आकर्षण ते राहिलं ते म्हणजे या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी माननीय प्रकाश मोरे प्रांताध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आणि सिद्धार्थभाई कसारे जे मुंबई प्रांताचे अध्यक्ष ते निरीक्षक आहेत रायगडचे, त्यांच्या समोरच आज रिपब्लिकन चळवळी म्हणजे 30 वर्ष सातत्याने काम करणारे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असे, आणि ज्यांचं संघटन कौशल्य प्रचंड प्रभाव आहे, वक्तृत्व त्यांचं प्रचंड चळवळीला उपयोगी पडत आहे, त्यांचं संघटन कौशल्य आहे, असं तरुण आणि एक युवा नेतृत्व रायगड जिल्ह्याला नरेंद्रभाई गायकवाड यांनी दिलेलं आहे. त्यांची कार्याध्यक्षपदी निवड केल्या कारणानं आतापर्यंतचा जो रिपब्लिकन चळवळीमधला जो काही गॅप निर्माण झाला होता किंवा जी दरी थोडीशी निर्माण झाली होती, त्यांच्या थोडंसं कोरोनानंतर थोडंसं काम त्यांच्याकडनं स्टॉप झालं होतं, परंतु त्यानंतर पुन्हा पक्षाने त्यांच्या कार्याची दखल घेऊन या मोठी जबाबदारी रायगड जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. खरं म्हणजे माझ्यासारख्या एक सुशिक्षित शिकलेल्या कार्यकर्त्याला अशा सुशिक्षितांची, विचारवंतांची फार मोठी चळवळीला गरज आहे. ज्या पद्धतीनं आता मगाशी प्रकाश मोरे यांनी भाषणामध्ये सांगितले की ज्यांच्याकडं चळवळीला माणसं आहेत त्यांनी माणसं द्या, ज्यांच्याकडे पैसे त्यांनी पैसे द्या, त्यांनी विद्वानांची फळी विचारांत त्यांनी विचार द्या आणि ज्यांच्याकडं निवडणुका लढवायच्या त्या निवडणुका लढवा, अशा प्रकारचा चतुर्थ सल्ला त्यातली एक पहिली पायरी म्हणजे अमोलजी इंगोले कार्याध्यक्षपदी झालेली निवड ही आजच्या बैठकीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य मला असं म्हणावं लागेल. आणि निश्चितच भविष्याच्या काळामध्ये एक रिपब्लिकन चळवळ पनवेल, रायगड नव्हे तर संपूर्ण कोकणामध्ये अमोलजी चांगल्या प्रकारचे घेऊन जातील. तरुण आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, निलेशजीसारखे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत आणि असंख्य कार्यकर्ते जपासण्याची त्यांच्याकडे कला आहे आणि प्रत्येकाला सांभाळून घेण्याची कला आहे. त्याच्यामुळं ही निवड आमच्या पनवेलवासियांसाठी अत्यंत अभिनय आहे, आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे.